नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपलं कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा HF Jersey गाई बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आज बऱ्यापैकी पार्ट्या गाई शेतकऱ्यांच्या गाई कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. संपूर्ण माहिती बाजाराचे अहवाल आपल्याला घरी बसल्या मिळून जाईल. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्यांच्या गोट्यावरती जाऊन मुलाखती देखील कार्यक्रम अटेंड करत असतो. शेती संदर्भात संपूर्ण माहिती, ऊस असेल, द्राक्ष असेल, बागायतदाराची देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, जर कोणाची जाहिरात करायची असेल तर 9130814822, 9130814822 यूट्यूब चॅनलवर देखील हा नंबर आहे. व्हॉट्सअपवरती आपलं नाव, नंबर सगळं टाकून माहिती सांगायची. आपल्या गोट्यावरती, आपल्या फार्मवरती येऊन आपण मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर पार्ट्या गायपासून सुरुवात करू. दादा नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
नातेपुते.
नातेपुते. कसं यायला झालं या पार्टी?
दुधावर आहे पार्टी.
पार्टीच आहे काय? किती किती महिने झालं?
पार्टी आहे. येले झाले का 6 महिने.
किती महिना खाली झालं होतं?
तिसऱ्यांदा खाली झाली आहे.
ते तिसऱ्यांदा काय?
तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा.
दूध किती देते आता? आता दूध किती चालू आहे?
आता दूध आहे एक 9-10 भरते दोन टायमाचं.
9-10 म्हणजे 5 4 5 4 5 लिटर दूध आहे.
9-10. हा, 4 5 4 5.
बरं, गाब आहे काय?
भरावली या, गाब नाही सध्या.
किती दिवस बरोबर झालं?
1 महिना झाला.
बरं, राहणार आहे गाब कसं?
हा, राहणार 100% राहणार गाब.
किंमत?
किंमत तिथे 25,000 आहे.
25?
25.
मागितले आहे काय?
मागितली.
कितीपर्यंत मागितले?
20ला मागितली.
20ला मागितले.
हा, आमच्या अपेक्षा 22-23 यावं.
मग किती आलं तर देणार आहे? हा,
22-23 यावं.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
अशा व्यापारच करतो.
व्यापार करा. फोन नंबर द्या तुमचा.
956151 2942.
हा, 29 धन्यवाद.
42.
हो, राम राम सर.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सांगवी बारामती.
सांगवी बारामती. किती वेळ आहे गाई?
ही आता तिसऱ्यांदा या.
पोटातलं तिसरंच आहे काय?
हा हा.
बरं, किती किंमत सांगता येईल?
55,000.
55,000 सांगायला.
हा.
व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
काय 40-45च्या आसपास द्यायचे, 40च्या आसपास.
यायला झाले ना?
हो हो.
किती दिवस बाकी म्हणला?
एक 10-12 दिवस आहेत त्याला.
दाताला संपले?
हो, संपलंय, जुळलंय.
बर, किंमत?
किंमत 55 सांगायचे, पण आपलं 45च्या आसपास द्यायची.
दे. फोन नंबर द्या.
9689 665676.
हा, 665676. धन्यवाद. जय बाळू मामा. कुठल्या गावचा आहे?
महिम. महिम.
महिम. किती वेळ येतात आई?
तिसऱ्या.
दुसऱ्या हाताला किती दूध दिले?
7 8 7 8
7 8 7 8 लिटर म्हणजे 14 13 14 13 14 माप आहे.
बर, किती किंमत सांगता याची?
45,000.
45,000. बरं, आता किती दिवस बाकी आहे त्याला? किती दिवस बाकी आहे?
8-10 दिवस राहिले.
8-10 दिवस. मग कास करेल का अजून? आता करतंय. 7-8 7-8 लिटरच्या बोलीत तुम्ही फायनल किंमत सांगा मला एक, द्यायचीच किंमत सांगा.
7 8 7 आणताय दारला मानायची
आता आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला फोन करून घेतील. एक किंमत सांगा, द्यायची किंमत सांगा.
40,000.
40,000. मला फोन नंबर द्या दादा तुमचा.
84 59.
84 हा.
59. 56 32 89.
36 56 ठीक आहे.
56 32 89.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जे बारक्या मापाचा आहे, दुधाला कमी आहे, पण कमी किमतीत मिळणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार. एवढं आपल्याला नाही समजत.
कुठल्या गावचा आहे?
गणेशवाडी.
गणेशवाडीत आहे. असो. किती वेळा खाली झाली?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा झालं होतं काय? दाताला कसं आहे मग?
सायदा ते अजून सायदा
हा, साय दाते काय? बर, किती दूध चालू आहे हिचं आता?
15 चालू आहे. पार्टी
पार्टे काय? 7-8 7-8 लिटर दूध चालू आहे. गाब आहे का आता?
नाही का भरवली.
बर, किती किंमत?
किंमत सांगतोय 50,000.
50,000 सांगताय. 14 लिटर चालूला दूध आहे. दूध आहे बोलीत आता मिळेल का? तेवढं देते असं.
होय होय.
बर, गाब बरोबर हा,
भरवली काय काय शक्यता काय गाब नाही अजून.
गाब नाही म्हणजे तुमचा अंदाज आहे गाब नाही. बरं, येईल कधी येईल हे काय सांगता येईल?
तरी झाले 3 महिने आसपास.
3 महिने झालं. किती वेळा भरवलं 3 महिने?
नाही, दोनदा भरवले, पलटी आणली.
पलटी आणल्यामुळे बाजारात धावला काय तिला? बर, काय किंमत फायनल द्यायची सांगा एक.
काय तर होईल कमी जादा.
तर एक द्यायची किंमत सांगा. आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर घेतील हो.
40,000.
40ला दे. फोन नंबर सांगा.
77 69.
हा, ती जरा जवळ धरून बोला.
77.
हा बोला.
77 69 89 48 79.
हा हा हा, ठीक आहे. धन्यवाद दादा. नमस्कार हो.
नमस्कार.
थोडे इकडे आपण गाय दाखवूया शेतकऱ्यांना. इथे या जरा, या पुढे इकडं. किती वेळ ताची गाय?
ही पहिला आहे.
पहिला रोय का?
हा, आदत आहे अजून.
दाताला कसं आदत आहे काय?
हा, आता उगवले ते, आता झालं.
दात पाडला की राव? आता दुसरी झाली म्हणायचं.
बर दुसरी. हा
दुसरी. बर, किती दिवस बाकी आहे तिला?
हा, पार्टी आहे.
किती दिवस बाकी आहेत? पार्टी आहे काय?
हा
म्हणजे आदत मध्ये गेलं होतं काय?
हा, आदत मध्ये येईल.
बर बर बर. आता किती चालू आहे दूध?
आता 10 लिटर चालायला, 5-5 लिटर, 5-5 लिटर.
हा, 5-5 लिटर चालू आहे.
हा
किंमत काय सांगताय?
हा, इकडे यायला 30,000ला इकडे या.
30,000ला इकली काय? कुठं दिली?
आता काय बाहेर लिहायचे आता त्यांनी काय गाव सांगितलं नाही. हा, आम्ही शेतकरी आहे.
तुम्ही शेतकरी आहे व्यापारी? बर, ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
सांगा.
गाव गाव
हा,
कुठल्या गावचं?
बाळवणी. हा,
बाळवणी. किती वेळा खाली झाली?
पहिल्यांदा.
पार्ट्या यायला झाली? पार्ट्या किती चालू आहे दूध?
7-7 लिटर दूध आहे. बरं, दाताला कसं आहे? 4 दात. 14 लिटर या बोलीत मिळणार आहे दोन टायम. किंमत किती सांगताय?
45.
45,000. काय मागितले का?
मागितली.
कितीपर्यंत मागितले? 35 पर्यंत मागितले. कितीला सोडायचं?
40 लाख.
40 लाख देईल. फोन नंबर सांगा तुमचा.
98 60.
98 60 हा हा धन्यवाद.
25. 25. 51 53.
कमी कमी कर, बास कर.
राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचं?
तांबू.
तांबू. विष्णू बाळांच्या गावचा आहे ते.
नाही नाही, अकलूजच्या खाली.
बर, किती किती महिने, किती किती महिने बाकी दिवस बाकी आहेत ह्यांना?
10-15 10-15 दिवस पहिला राहत्या.
सगळं पहिला रोज आहे त्या काय? बर, किती किती या पट्टीतले त्या?
एक 40च्या आसपासची, एक सांगाय 60 आहे ते, एक 60, ही 60च्या आसपास, ही 75 75 75, ही 60.
बर, हे बर, ही 60च्या आसपास हे. बरं, आता ही दूध किती देणार आहे त्या गाया?
ही दूध देते की 8-9 8-9 पहिल्या येताला.
बर, पण आता तेवढ्या महाग गाय घेऊन परवडणार आहे शेतकऱ्याला?
हा, ती गाय देणार ना 15 लिटर एका टायमाला.
या बरं, इकडे बघूया. 15 लिटरची मग टॉप क्वालिटीची मोठ्या मापाची गाय आहे.
पहिल्यांदा 9-9 लिटर ती देणार पाड्या.
आणि हे
ही 15 लिटर दूध देणार एका टायमाला.
देणार?
हा, 20 दिवस बाकी आहे तिला अजून.
बर, 20 दिवस बाकी आहेत शेतकरी मित्रांनो, बघू शकता.
बघा वासरू टकोरी या मापाचा आहे.
तर टॉप क्वालिटीचं वासरू आहे.
शर्मा
दाताला कसं आहे?
4 दात आहे.
4 दात झाले काय?
हा,
ही कितीला सुटेल? लाखापर्यंत सुटेल आहे?
नाही नाही, लाखाला घ्यायला नाही आम्हाला.
बर बर, फोन नंबर द्या.
31च्या आसपास सोडू. 97 63 48 78 31.
हां हां हां, हे विकलं काय?
हा, हे दिली, ही दिली 75ला.
कुठं दिले? 75ला दिले काय?
तिला 9 10 9 10 दूध आहे.
किती वेळ येतात? किती वेळा झाले?
दुसरं आहे, दुसरं.
दुसऱ्यांदा आहे काय?
हा.
ठीक, चालतं, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
मंगळवेढा.
मंगळवेढा. किती वेळ आहे गाय?
गाय चौथ्या येताचे.
चौथ्या. किती दूध चालू
12-13 चालेल.
आहे? 12-13 लिटर एका टायमाला देते. किती दिवस बाकी आहे तिला?
तिला 10 दिवस बाकी आहे.
10 दिवस. बर, अजून मोकळे
हां, कच्ची आहे अजून.
कच्चे. 10 दिवस घेईल का अजून?
होय.
बर, किंमत काय सांगता?
किंमत त्याची 75 सांगतो.
75. काय मागणी झाली आहे?
मागणी झाली 55,000.
किती किती आलं तर सोडा द्या मग.
55 झाली. 60 आलं सोडणार आहे.
60 आलं सोडणार. मंगळवेढ्यात कुठलं गाव?
मल्लेवाडी.
मल्लेवाडीत आहे. बरं बरं, ठीक आहे. दादा नाव काय आपलं?
सचिन गवळे.
सचिन गवळी. द्यायची किंमत सांगा की फायनल.
60 सांगितली.
फायनल द्यायची 60च आहे. बरं, शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
फोन नंबर सांगा तुमचा.
98 60 07 19 18.
ठीक आहे, धन्यवाद.
हो, राम राम.
बोला.
राम राम.
राम राम.
थोडं बाजूला सारखा. कुठल्या गावचा आहे?
माळुंग.
माळू. बर, किती वेळा पहिला रोय ना?
पाहिल्यावर आहे.
दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दोन दात आहे. तुम्ही घेतले का विकले?
विकली आम्ही.
कितीला विकले?
1.35ला.
1.35ला विकले काय? कोणाला दिले?
हा, ते काय गिराक मग सोड.
मग सोडला दिले काय? बरं बरं. कसा आहे बाजार आजचा?
बाजार चांगला आहे याचा.
घेणारसाठी आहे विकणारसाठी?
घ्यायसाठी चांगला आहे.
घ्यायचा तोटा आहे काय?
विकायला तोटा आहे जरा. 1.35 1.5 लाखाला गाई काय पाहिजे.
किती?
1.5 लाखाला काय होती, बाजार रिवर्स झालाय.
बर बर बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
गॅस 97 58 16 21.
ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्सी गाईंचा व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा सांगोला बाजारातील दुसरा व्हिडिओ आहे आपला. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती मिळत जाईल. मित्रांनो, आपण सर्वच पशूंचे व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे थोडा काही वरखाली होऊ शकते, समजून घ्या. चला मित्रांनो, आपला उद्देश फक्त आणि फक्त घरी बसलेल्या शेतकऱ्यांना बाजारभाव अहवाल कळावा आणि लांबून ज्यांना शक्य नाही सांगोला बाजारात यायचं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण कव्हर करत असतो. सांगोला बाजारामध्ये HF गायींचा बऱ्यापैकी व्यापाऱ्यांचा माल असतो, शेतकऱ्यांच्या थोडक्यात गायी असतात. तर आपण बऱ्यापैकी तरी शेतकऱ्यापर्यंत जाऊन व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं थांबूया आपण आता. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, असा सपोर्ट करत चला मित्रांनो, म्हणजे मला देखील व्हिडिओ तयार करायला ऊर्जा मिळेल. व्हिडिओ इथंच थांबवू. धन्यवाद.